श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, नवरात्रीचे 9 दिवसाचं 12ही राशींचं राशिभविष्य आपण आज जाणून घेणार आहोत. 9 दिवस देवीची विशेष कृपा या राशीवर होणार आहे. त्यांच्या सर्व अडचणी सुटणार आहेत. कोणत्या राशी आहेत सविस्तरपणे जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी, कामात तुमची प्रगती होईल. तरुणाच्या मदतीने तुमचे सर्व काम वेळेवर पूर्ण होतील. आर्थिकदृष्ट्या आठवडा चांगला जाणार आहे. भागीदारातील केलेल्या गुंतवणुकीमुळे तुम्हाला आर्थिक फायदा मिळेल, ज्यामुळे तुमचा आनंद वाढेल. व्यवसायात यशस्वी व्हाल. सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. कुटुंबात धार्मिक कार्यक्रम देखील घडून येतील, ज्यामुळे व्यस्त राहाल. तुमच्या नातेसंबंधामध्ये जोडीदाराकडून तुमचे प्रेम वाढणार आहे. संपत्तीमध्ये वाढ होण्याची शुभसंधी चालून आली आहे. त्याचा फायदा घ्या आणि आनंद मिळवा. व्यावसायिक कामामध्ये सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. त्याशिवाय एखाद्या वृद्ध व्यक्तीच्या मदतीने तुम्हाला यश मिळेल. तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी येणार आहे. कुटुंबातील वातावरण आनंदी राहील आणि काहीतरी नवीन गोष्ट करण्याचा विचार कराल. कर्क राशी, कामाच्या ठिकाणी तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. तरुणाच्या मदतीने तुम्हाला सर्व कामं वेळेवर पूर्ण होतील. या आठवड्यात तुमचे सर्व प्रकल्प यशाच्या दिशेने वाटचाल करतील, ज्यामुळे तुम्ही आनंदी असणार आहात. तुम्हाला आर्थिक बाबीमध्ये संयम बाळगावा लागणार आहे. कोणताही विचार किंवा गुंतवणूक विचार करून घ्या, त्यामुळे नफा होईल. पण घाईघाईने घेतलेला निर्णय तुम्हाला हानी पोहोचू शकतो, त्यामुळे विचार करून निर्णय घ्या. कामाशी संबंधित सहली यशस्वी होतील. प्रवासादरम्यान तुम्हाला एखाद्या चांगल्या व्यक्तीची साथ मिळेल. कौटुंबिक बाबी चर्चेद्वारे सोडवणे चांगले राहील. सिंह राशी, तुमचे सर्व प्रकल्प वेळेवर पूर्ण होतील. तुमच्या कामामध्ये अडथळे येणार नाहीत. या आठवड्यात तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. करिअरमध्ये प्रगतीचे नवे मार्ग मोकळे होतील. पण या आठवड्यात कामाशी संबंधित प्रवास पुढे ढकलणे चांगले राहील. अन्यथा तुम्हाला काही समस्यांना सामोरे जावा लागेल. आर्थिक बाबीमध्ये निष्काळजीपणा टाळा, कारण याच्यामुळे जास्त खर्च होण्याची शक्यता आहे. नोकरी करण्यासाठी आठवडा अनुकूल राहील. जोडीदारासोबत तुमचे प्रेमसंबंध सलोख्याचे राहतील. कन्या राशी, कामाच्या ठिकाणी तुम्हाला विशेष प्रगती मिळेल. एका महिलेच्या मदतीने तुमचे सर्व काम वेळेवर पूर्ण होतील. या आठवड्यात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. हा आठवडा तुमच्यासाठी उत्साहानं भरलेला असेल. तुम्हाला यश प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होईल. भागीदारीत प्रवास यशस्वी होईल, परंतु तुमचे मन एखाद्या गोष्टीबद्दल अस्वस्थ राहील.
तूळ राशी. आर्थिक बाबीमध्ये आठवडा चांगला जाणार असून तुम्हाला प्रगती प्राप्त होणार आहे. भागीदारीत केलेल्या गुंतवणुकीमुळे तुम्हाला नक्कीच यश मिळेल. प्रवासामध्ये व्यावसायिक बाबीमध्ये मध्यम यश मिळेल. याचवेळी कामाच्या ठिकाणी विचारपूर्वक घेतलेले निर्णय कधीही फायदेशीर ठरतील. कामाच्या ठिकाणी संवादाद्वारे परिस्थिती व्यवस्थापित करणे चांगले राहील. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला एखाद्या गोष्टीमुळे अडचणी येण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशी. आर्थिक बाबीमध्ये तुम्ही निष्काळजीपणा टाळावा, तोच तुमच्या हिताचा आहे. विचारपूर्वक केलेल्या कृतीमुळे यश मिळेल. जीवनात आनंद आणि समृद्धीची संधी निर्माण होईल. कुटुंबासोबत आनंदाचा वेळ घालवाल. तुम्ही कामासाठी नवीन ठिकाणी प्रवास करा. तुमच्या प्रवासादरम्यान तुमचे मन आनंदी राहील, कारण तुम्हाला सकारात्मक परिणाम अनुभवायला मिळतील. कामाच्या ठिकाणी परिस्थिती हळूहळू सुधारणार आहे. प्रकल्प तुमचा यशस्वी होईल. तुमचे प्रेमजीवन मजबूत होऊन तुम्ही जोडीदारासोबत कुठेतरी सहलीला जाऊ शकता. धनु राशी. या आठवडा तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या चांगला राहील. एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीच्या मदतीने तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची संधी मिळेल. यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. नोकरी करण्यासाठी उत्पन्नाची नवीन स्रोते खुले होतील. एखाद्या अनुभवी आणि प्रसिद्ध व्यक्तीकडून मदत प्राप्त होईल. व्यवसायात यशस्वी प्रवास सुनिश्चित करण्यासाठी तुम्हाला तुमच्या निर्णयावर ठाम राहावे लागेल, त्यामुळे तुम्हाला फायदा होईल. कामाच्या ठिकाणी अहंकाराचा संघर्ष टाळावा, कारण यामुळे अडचणी निर्माण होऊ शकतात. तुमच्या प्रेम जीवनात तणावपूर्ण परिस्थिती राहील. मकर राशी. हा आठवडा आर्थिक बाबीसाठी शुभ आहे. गुंतवणुकीसाठी तुम्हाला आर्थिक फायदा होईल, ज्यामुळे तुमच्या मनात आनंद येईल. दरम्यान तुम्ही व्यवसायातील गुंतवणुकीबाबत सावधगिरी बाळगू शकता. तुमच्या प्रियजनांना चांगल्या भविष्यासाठी काही मोठी गुंतवणूक करू शकता. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या प्रकल्पाशी संबंधित काही सकारात्मक बातम्या ऐकू येतील. कौटुंबिक प्रेम हळूहळू वाढेल आणि तुम्हाला आनंददायी अनुभव येतील. प्रवासादरम्यान तुमची फसवणूक होऊ शकते, त्यामुळे सावधगिरी बाळगा. कुंभ राशी. या आठवड्यात तुम्हाला व्यवसायाच्या प्रवासाच्या अनेक संधी मिळतील. यामुळे सकारात्मक परिणाम देखील प्राप्त होतील. पण कामाच्या ठिकाणी तणाव कायम राहणार आहे, म्हणून तुम्हाला कठोर भाषेपासून दूर राहावे. आर्थिक खर्च जास्त होणार असून तुम्हाला आर्थिक बाबीकडे विशेष लक्ष द्यायची गरज आहे. पण तुमच्या कुटुंबातील महिलांकडून तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल, ज्यामुळे आंतरिक शांती मिळेल आणि घरात शांतीचे वातावरण राहील. व्यवसायाच्या बाबतीत तुम्हाला काळजीपूर्वक निर्णय घ्यावे लागणार आहेत.
मीन राशी, कामाच्या ठिकाणी तुम्हाला सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. यशस्वी होणार आहात. तुम्ही समाधानी राहणार आहात. तुमच्या एखाद्या महिलेकडून आर्थिक मदत मिळेल. त्यामुळे संपत्ती वाढण्याची शुभ संधी तुम्हाला निर्माण होईल. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.